नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे शाळेची घंटा. किशनला जाग आली तसं त्याचं लक्ष रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांकडे गेलं आणि शाळेत जाणाऱ्या गणवेशातल्या मुलांकडेही तितकंच सहजतेने गेलं. त्यानं डोळे चोळत उठला आणि त्या गणवेशातल्या मुलांकडे पाहत होता अतिशय उत्सुकतेनं. त्यांचा गणवेश अगदी सारखाच, चॉकलेटी चड्डी, पांढरा शर्ट, पांढरे सॉक्स, काळे शूज, पाठीवर दप्तर, असं ही मुलं अगदी सारख्याच कपड्यांमध्ये एका गाडीत बसून जात होती. दुसऱ्या दिवशीही किशनला हेच दृश्य दिसलं. असं 4-5 वेळेला झाल्यानंतर आता किशन स्वतःच त्या वेळेत उठून जागेवर बसायचा आणि त्या मुलांकडं अतिशय कुतूहलानं पाहायचा की ही मुलं अशाच कपड्यांमध्ये दररोज याच वेळेला आपल्याला दिसतात, का बरं दिसत असतील, ते काय करत असतील आणि त्यांच्या पाठीवर काय आहे ते, असे साधे प्रश्न त्याला पडत होते आणि ते प्रश्न त्याला सतावत होते. काही वेळानंतर म्हणजे ही मुलं त्याच्या नजरेआड झाल्यानंतर त्याच्या कानी कुठली तरी घंटा पडायची, घंटेचा आवाज यायचा. असं वारंवार होत होतं. 8-10 दिवस झाल्यानंतर तो काही मुलांच्या मागे मागे गेला, म्हणजे त्यांचा पाठलाग करत ही मुलं जातात तरी कुठं हे बघण्यासाठी म्हणून. किशनला लक्षात आलं, पुढं गेल्यानंतर त्याला एक मोठी इमारत दिसली आणि तिथं अशा गणवेशातले असंख्य मुलं दिसायला लागले. तेव्हा तो घाबरून एका झाडाच्या मागे उभं राहून ते पाहत होता. तिथं शाळेची घंटा वाजली आणि मुलं एका रांगेत उभे राहिले आणि काही वेळातच काही सूचनानंतर ते सगळे प्रार्थना, गाणं, कवायती करून मग त्या इमारतीमध्ये प्रवेश केला त्यांनी सर्वांनी. म्हणजे शाळेची जी दिनचर्या असते ती तिथं किशननं डोळ्यांनी पाहिली. तात्पर्य एवढंच की शाळा, वर्ग, शिक्षण या सगळ्या सगळ्या गोष्टींपासून किशन खूप लांब होता. घरात 18 विश्व दारिद्र्य, आईवडील हातावर त्यांचं पोट, कष्टातूनच त्यांना भाकरी मिळणार, नाहीतर संध्याकाळी काय खायचं अशी भ्रांत. अशा कुटुंबात जन्मलेल्या किशन शिक्षणापासून वंचितच. म्हणूनच त्याच्यासाठी हे सगळंच नवीन होतं. ना त्याला शाळा ठाऊक, ना अभ्यास, काहीच नाही. जीवन हीच त्याची शाळा आणि माणसं वाचणे हाच त्याचा अभ्यास. पण किशनला त्याच्या मनात कुठंतरी आपल्याला हे करायचं आहे असा एक विचार त्याच्या मनात आला आणि तो शांतपणे आणि तितकाच उत्साहानं त्याच्या झोपडी वजा घरात येऊन बसला. विचार करायला लागला की त्या मुलांसारखं गणवेश आपणही अंगावर चढवला तर, तशीच पिशवी पाठीवर घेऊन आपण तिथं गेलो तर आपल्यालाही तिथं काहीतरी नक्कीच शिकायला मिळेल. कारण ही मुलं रोज ह्याच वेळेत तिथं जातात आणि बरोबर विशिष्ट वेळेत वापस येतात. मग आपण काय करतोय का कुणास ठाऊक त्याच्या आतला शहाणपणा जागृत झालेला होता. त्या मुलांकडं पाहून पाहून ती एक वेगळीच प्रेरणा त्याच्या आत निर्माण झालेली होती आणि ती कुतूहलातून हे सगळं पुढं आकार घेत होतं. शिक्षणाविषयीचं प्रेम, अभ्यासाविषयीची गोडी त्यालाही अशी आपोआपच स्वयंस्फूर्तीनंच लागली म्हणायची. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं रोज ढगाळ वातावरण आणि अधूनमधून ऊन पावसाचा खेळ असं सुरू होतं. जून महिना उलटलेला होता. शाळांचा अभ्यास आता हळूवारपणे सुरू झालेला होता. जुलै महिना उजाडला आणि पावसानं आपले वेगवेगळे रंग दाखवायला सुरुवात केलेली होती. धोधो पावसातही ही शाळकरी मुलं अगदी उत्साहानं, आनंदानं शाळेच्या दिशेने निघालेली होती. किशन हे पाहत होता, पण हताश होता. आईवडिलांना बोलणार तरी काय, तेही अडाणी आणि किशनचं वयही तसं लहानच. 12-13 वर्षांचा किशन स्वतःहून शाळेत जायचं आहे असं म्हणणार तरी कसा, कारण घरात अशी कुठलीच परंपरा नाही, ना कोणी शिकलेलं. पण आत त्याला हे विचार अस्वस्थ करत होते. किशनला शाळेत जायचंच होतं, पण जायचं कसं काही कळत नव्हतं. त्या दिवशी पाऊस थांबला आणि संध्याकाळी थंडीचा कडाका जाणवू लागला. अचानक 8-9 वाजता काही माणसं आली आणि त्यांनी किशन राहत असलेल्या त्या वस्तीमध्ये छत्रीचं वाटप केलं. लहान मुलांना कपडे, उबदार कपडे अशा गोष्टी वाटप झाल्या आणि किशन प्रचंड आनंदी झाला. वा वा वा, आता आपल्याला थंडी वाजणार नाही आणि पावसातही हे रेनकोट घालून मस्त धिंगाणा करता येईल, फिरता येईल असा विचार त्याच्या मनात आला. आणि पुन्हा शिवाय छत्रीही आहे असं म्हणल्यावर त्यांच्या घरात आनंद पसरणं स्वाभाविकच होतं. त्या वस्तीमध्ये अत्यंत गरीब लोक राहत होते. किशनलाही आता ते नवे कपडे, छत्री, रेनकोट वगैरे मिळालेलं असल्यामुळं त्यानं आत ठरवलेलं होतं. त्याच विचारातून तो झोपलाही. सकाळी भल्या पहाटेच तो उठला आणि त्या गणवेशातल्या मुलांच्या मागे मागे जाऊ लागला. पाऊस सुरू झालेला होता. पावसाची रिपरिप सुरू होती. रस्त्याने नाले ओढे वाहत होते. पण किशनच्या मनातला जो संकल्प होता की आपल्याला शाळेत जाऊन शिकायचं आहे, तोही तसाच होता, अगदी धोधो ठरवलेला, आत्मविश्वासपूर्ण. त्यानं छत्री काढली, नवी पॅन्ट घातली, रेनकोटही घातला आणि तो तिची स्वारी शाळेच्या दिशेने निघाली. शाळेत गेल्यानंतर तिथं मुलांची वर्गात जाऊन बसण्याची लगबग तो लांबून पाहत होता. त्याला मोठा मोठा आनंद होत होता ते सगळं बघून. तो छत्री घेऊन तसाच शाळेच्या प्रांगणात उभा होता. आजूबाजूला सगळीकडे पाणीच पाणी होतं. किशन त्या वर्गखोल्यांकडं बारकाईनं पाहत होता. मुलं नेमकं करतायत काय, घंटा कधी वाजते, आज काही ही मुलं या अंगणात उभी राहू शकणार नाहीत हेही त्याला ठाऊक झाले होतं, कारण त्या प्रांगणामध्ये पाणीच पाणी होतं. दुसऱ्या दिवशीही किशन हळूच त्या प्रांगणात येऊन उभा राहिला एका कोपऱ्यात. यावेळी मात्र त्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं किशनकडे लक्ष गेलं. त्यांनी त्याला लांबूनच खुणेनं बोलवलं. आता मात्र किशनची घाबरगुंडी उडाली. अरे बापरे, ह्यांना कळलं वाटतं, आता हे आपल्याला रागवतील का मारतील का इथून हाकलून देतील, असे विचार त्याच्या मनात आले. पण तरीही त्यानं धाडस केलं आणि तो मुख्याध्यापकांच्या त्या कक्षाकडं हळूहळू चालू लागला. वरून पाऊस सुरू होताच, पण किशनचा उत्साह मात्र तसूभरही कमी झालेला नव्हता. तो तिथं खोलीत गेला, त्या कक्षात गेला मुख्याध्यापकांच्या आणि साहेब माझं चुकलं, पण मला इथं यायचं होतं, असं काहीतरी तुटक बोलला.
मुख्याध्यापकांना त्याची उत्सुकता आणि त्याच्या डोळ्यातलं कुतूहल दिसत होतं. त्याच्या मनात त्याची असलेली इच्छा, तळमळ हीही कळत होती. त्यांनी त्याला जवळ बोलावलं आणि त्याचं नाव विचारलं. बाकी कौटुंबिक गोष्टींची हळुवारपणे माहिती घेतली, चौकशी केली आणि त्याला सांगितलं की आज संध्याकाळी मी तुझ्या घरी येतो, हां, तुझा पत्ता सांग. त्यानं तुटक्या मुटक्या शब्दामध्ये आपला पत्ता सांगितला. त्यानुसार मुख्याध्यापक संध्याकाळी त्याच्या झोपडीवजा घरात गेले आणि त्याच्या आईवडिलांना त्यांनी सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या. तुम्ही फक्त तुमच्या मुलाला पाठवा, त्याची फीस, त्याचा खर्च, शैक्षणिक खर्च सगळा मी उचलेन, फक्त त्याला येऊ द्या. आईवडिलांना विश्वास बसत नव्हता आणि तितकाच आनंदही होत होता, कारण आता मुलगा शिकणार म्हटल्यानंतर पुढं नक्कीच आपलं भविष्य उज्ज्वल होईल अशी एक वेगळी आशा त्यांच्या मनात निर्माण झाली होती. त्यांना सगळ्या गोष्टी कळल्या. तेही म्हणाले, साहेब आम्ही अडाणी, आमची परिस्थिती नाही, आम्ही शिकूही शकत नाहीत, पण आता तुम्ही इतकं सांगताय तर आम्ही तुमचं ऐकलं पाहिजे, कारण तुम्ही शिकली सवरलेली मंडळी, तुम्ही चूक थोडी सांगणार. असं आईवडिलांनी मुख्याध्यापकांना सांगितलं आणि किशनचा जीव भांड्यात पडला. किशनला खूप करायचं होतं, म्हणजे अगदी ABCDपासून त्याची सगळी सुरुवात होती. पण किशनचा उत्साह, आत्मविश्वास एवढा दांडगा होता की किशन हा अभ्यास अगदी चुटकीसरशी करेल याचा विश्वास मुख्याध्यापकांना होता. त्यांनी किशनला शाळेत प्रवेश दिला आणि किशनचं जीवन आता वेगळ्या दिशेनं वेग घेऊ लागलं. किशनला शाळेची ती घंटा आजही कानी ऐकू येते, कारण त्या घंटेनं किशनला जागृत केलेलं होतं, शिक्षणाच्या दिशेनं ओढलेलं होतं, आकर्षित केलेलं होतं. त्याच्या जीवनात आता परिवर्तनाची पहाट उगवलेली होती. झाली आजची गोष्ट. पुढच्या वेळी भेटूयात पुन्हा नव्या गोष्टीसह, नव्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.